आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मोबाईल शॉपीमधील तिघांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे हातपाय बांधून दुकानातून आयफोन, वनप्लस, सॅमसंग कंपनीचे महागडे मोबाईल चोरून नेणाऱ्या तिघांना विश्रामबाग पोलिसांनी अटक केली असून बहात्तर तासात गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच गुन्ह्यात चोरलेला वीस लाख शहात्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. झबीउल्लाह नबीउल्लाह खान वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आझाद नगर, घाटकोपर, मुंबई. सोहेल अय्यूब शेख वयवर्ष वीस, राहणार खारदांडा, खारवेस्ट, मुंबई. कमलेश विश्वास मोरे वयवर्ष वीस, राहणार रहाटणी फाटा, थेरगाव, पिंपरी चिंचवड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे अठ्ठावन्न, तीनशे ऐंशी, चौतीस सह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी मोबाईल दुकानातील तिघांना चाकूचा धाक दाखवून त्याचे हातपाय बांधून महागडे मोबाईल चोरून नेले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी आरोपी निष्पन्न करून त्यांचा शोध सुरू केला. आरोपी मुंबई व पुणे प्रवास करत असल्याने त्यांचा शोध लागत नव्हता. दरम्यान आरोपी कोंढवा परिसरात येणार असल्याची माहिती तपास पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून तिघांना अटक केली. तसेच गुन्ह्यात चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करून बहात्तर तासात गुन्हा उघड केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे करत आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त सोमनाथ ठोंबरे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली भुजबळ, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस अंमलदार राकेश गुजर, रेवण कंचे, अशोक माने, मयूर भोसले, गणेश खाटे, महावीर वलटे, आशिष खरात, राहुल मोरे, सातप्पा पाटील, संतोष शेरखाने, अर्जुन थोरात, नितीन बाबर यांच्या पथकाने केली.